सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आपण पाहत असाल की 2 वर्षापूर्वी माननीय आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांनी बाळासाहेबांचे विचार घेऊन ह्या महाराष्ट्रामध्ये क्रांती केली. त्या क्रांतीला आज 3 वर्षे पूर्ण झाली आणि आपण पाहत असाल की कालच जे बाळासाहेबां ठाकरेंचं जे वाक्य होतं, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, तोच वारसा घेऊन एकनाथजी शिंदेसाहेब या राज्यात काम करत असताना काल आमचे मुख्य नेते म्हणून त्यांची पुन्हा निवड झालेली आहे आणि त्या निवडीच्या आनंदानं पनवेल विधानसभा नगरीतील आमचे तालुका प्रमुख रुपेजी ठोंबरे आणि विभाग प्रमुख सुकेजी भोपी यांच्या माध्यमातून साहेबांची पुनर्निवड झाल्यामुळे ह्या भागातील जे 80% समाजकारण म्हणतो, तर 5000 छत्र्यांचं वाटप ह्या निमित्तानं ह्या पनवेल नगरीतील वाड्या वस्तीवर, आदिवासी वाडे असतील, गरजू असतील, या ठिकाणी 5000 छत्र्या वाटपाचा कार्यक्रम आमचा आजपासून चालू झाला आहे आणि आज त्याचं प्रात्यक्षिक आपण पाहत आहे. त्या अनुषंगानं आज आम्ही ह्या छत्रीचं ओपन केलेलं आहे.